अंबरनाथच्या पाईपलाईन रोडवर ट्रेलर बंद पडल्याने वाहतूक मंदावली आहे. ही वाहतूक पूर्ववत करण्यासाठी वाहतूक पोलीस प्रयत्नशील आहेत. अप्रतिम हॉटेलच्या अलीकडे असलेल्या वालधुनी नदीवरील पुलाच्या चढणीवर हा ट्रेलर बंद पडलाय. यामुळे सकाळच्या सुमारास वाहतूक कोंडी झाली होती. मात्र नंतर वाहतूक पोलीस नंदिनी शिंदे आणि गणेश गोपाळ यांनी या ठिकाणी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. यानंतर वाहन चालक आणि मालकांशी संपर्क साधत ट्रेलर बाजूला करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत.
सदरचा ट्रेलर हा सकाळी 8:30-9 वाजेपासून बंद पडलेला आहे. चढणीला जाताना त्याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याने तो ट्रेलर बंद पडला आहे असं लक्षात येतं आहे. त्याला प्रथमदर्शनी पाहता त्या संदर्भात त्यांच्या ओनरशी आणि त्या ड्रायव्हरशी वगैरे कॉन्टॅक्ट केलेला आहे. मेकॅनिकला बोलवून घेतो आहे आम्ही. पुढच्या काही वेळात मेकॅनिक पोहोचेल इथे. परंतु सध्या वाहतूक सुरळीत करून घेतलेली आहे. नागरिकांनी काही घाबरण्याचं वगैरे कारण नाही आहे. वाहतूक संथ गतीने चालू होती सकाळी, आता अगदी व्यवस्थित चालू आहे. बाकी आम्ही आपल्या सेवेसाठी आहेत हजर.
Bureau report, AB fast news, Ambernath.